11 अभिजात भाषांची परिषद घ्यायची ही कल्पनाच मुळी नाविन्यपूर्ण आहे आणि Maharashtra शासनाने उदय सामंत सरांच्या मार्गदर्शनाखाली हा इनिशिएटिव्ह, हा उपक्रम राबवायचा ठरवला आणि आता ही पहिली राष्ट्रीय परिषद होत आहे. भाषिणीचा जो प्रयोग आपण केला 11 भाषांमध्ये ट्रान्सलेशनचा, हा देशातला पहिला प्रयोग.
पण Marathi असेल, तामिळ असेल, संस्कृत असेल, कन्नड असेल, तेलुगू असेल, मल्याळम, ओडिया, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली अशा सगळ्या भाषेंचा संगम आज अमरावतीमध्ये झालेला आहे. आज अमरावतीमध्ये Marathi भाषेचं विद्यापीठ आहे. मला तर असं वाटतं की या कार्यक्रमामुळं किरणजी Marathi भाषा विद्यापीठाला एक नवी दिशा मिळणार आहे. Marathi भाषा विद्यापीठाचं ज्ञान कुलगुरू महोदय आहेच, Marathi भाषेचं ज्ञान आहेच, परंतु ज्यावेळी 11 भाषेतले तज्ज्ञ एकत्र येतात, आपल्या भाषेशी संवाद साधतात, आपली भाषा त्या 11 भाषांशी संवाद साधते, त्यावेळी खऱ्या अर्थानं विविधतेनं नटलेला भारत काय हे आपल्याला बघायला मिळतो.